तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, टॉप जाती सगळेच यूट्यूबवर सांगत असतात किंवा मी पण सांगलेलं आहे, परंतु फेल पिशा कोणी सांगत नाही. जेणेकरून होता असं की शेतकरी पिशा घेतात आणि नंतर फेल पिशामध्ये फसतात. तर शेतकरी मित्रांनो, आता त्याविषयी मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी
शेतकरी मित्रांनो, आपल्या याच्यामध्ये जादूगर ही पिशी सुद्धा फेल झालेली आहे. जादू चांगली आहे परंतु जादूगर ही पिशी फेल आहे, तुम्ही ज्या यंदा घेऊ नका, जेणेकरून हिचं उत्पन्न तर खूपच कमी आहे, पण हिच्यात थ्रिप्स, मावा, तुडतुडे हे रोग लवकर बळी पडतात त्या पिशीच्या याच्यामध्ये आणि हिचं उत्पादन खूप कमी प्रमाणात होतं. आणि त्याच्यानंतर एक डॉलर पिशी आहे, ही डॉलर पिशी सुद्धा लावू नका, जेणेकरून हिचं वाढ तर कमी होते आणि जे पा फुलं पाता संख्या आहे ती बी म्हणा तशी भेटत नाही आणि शेतकऱ्या याच्यामध्ये फस शेतकरी याच्यामध्ये फसल्या जातो. हिचं उत्पन्न खूप कमी प्रमाणात आहे. तर शेत
मित्रांनो, फेल म्हणजे कसं आहे, तर आजी ते एकशे पंचावन्न ही पेशी फेल झालेली आहे का की हिचं चिकट आहे आणि शेतकरी याला वैतागले आहे, जेणेकरून आमच्याकडे हे आधी आजी ते एकशे पंचावन्न आता हे शक्यतो लोक शेतकरी लावितच नाही, जेणेकरून तुम्ही सुद्धा लावू नका. आणि दुसरी आहे भक्ती. भक्ती ही पेशी मित्रांनो खूप बारीक बोंड आहे, याचाला खूप चिकट आहे आणि ही तुम्ही लावू नका, जेणेकरून तुम्ही पुढं लावल्याच्या नंतर पस्तावशाल. यूट्यूबवर हे सांगतायत ही पण चांगली आहे, माझं म्हणणं ही चांगली नाही. तर शेतकरी मित्रांनो, मोक्षा ही सुद्धा चांगली नाही, जेणेकरून आम्ही लावलेली होती पण व्याजाला खूप चिकट जाते. तर एक क्रांती आहे, ही क्रांती पिशी सुद्धा चांगली नाही. कीर्ती चांगली पण क्रांती ही पिशी सुद्धा म्हणजे याचाला चिकट आहे मित्रांनो. काय होत आहे की आपण कापूस म्हणा तसं पाहिजे आपल्याला आणि या पिशातून निघत नाही, जेणेकरून आपण कोणत्याही कंपनीचा प्रचार प्रसार करत नाही, कंपनीचं नाव सुद्धा आपण इथं रिकमेंड करत नाही. परंतु होत आहे असं की शेतकरी फसले जातात आणि ह्या अशा पिशा आपल्या मार्केटमध्ये सुद्धा आहे, तर त्याच्यामुळं ही तुम्ही मग मोक्षा ही सुद्धा लावू नका. आणि एक नक्ष मित्रांनो, नक्ष पिशी आहे ही बा जे कापूस लावतो तर खूप पात म्हणजे बाद लई होतं हिच्यात. नक्ष पिशीमध्ये याचा खूप चांगलं आहे पण इतकी बाद होता मित्रांनो, तर ही पिशी सुद्धा तुम्ही लावू नका. जेणेकरून काय होत आहे की तुम्ही कापूस पाहिलाच आपण जो चांग एक नंबरचा उगले उगलेला आहे जो चांगला असतो आणि याच्यातच तुमचं बाजार जास्त झाले तर खूप प्रमाणात नुकसान होईल, जेणेकरून तुम्ही ही नक्षा पिशी आहे ही सुद्धा लावू नका. जेणेकरून होता असं की हिच्यात सुद्धा बाद जास्त पडायला लागली तर मग काय फायदा आहे आपला.
याचाला खूप चांगली पण बाद होत असले तर काही फायदा नाही. तर तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्षसुद्धा पिशी लावू नका.
तर मित्रांनो, या अशा म्या चार ते पाच जाती सांगितल्या आहे, अशा आणखीन भरपूर जाती आहे, परंतु सध्या मी एवढ्या सांगितलेल्या आहे जेणेकरून तुम्ही यंदा जे पिशा खरेदी करशाल त्याच्यामध्ये अशा पिशा आहे की जे तुम्हाला दुकानदार बळजबरी देत असतात किंवा तुम्हाला दुकानदार म्हणता माझ्यावर भरोसा नाही का, मी ह्या पिशा लावलेल्या आहे आणि तुम्ही ह्या पण घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या पिशा तर नक्की लावू नका, जेणेकरून माझा अनुभव हा स्वतःचा आहे, प्लस दोन एक शेतकरी सुद्धा मी त्यांच्याशी चर्चा करून हे घेतलेलं आहे. तर शेत
तर शेतकरी मित्रांनो, अशा चार पाच पिशा आहे, अजून बरेचसे वाण आहे, परंतु आता इतर शेतकऱ्याकडून आपण माहिती घेऊन आणि हे तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करू की जेणेकरून फेल सुद्धा पिशा आपण सांगितल्या पाहिजे, की जेणेकरून आपण शेतकऱ्यांच्या माहिती आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आपला हे चॅनल आहे आणि त्याच्यासाठी मी हे काम करत आहे. तर धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.